नमस्कार, News Dankaमध्ये मी Amit Kale आपलं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, सध्या जातीचं राजकारण काय पातळीवरती जाऊन पोहोचलेलं आहे हे आपण बघतच आहोत. देशात काय आणि राज्यात काय उठसूट जात आडवी आणून राजकारण केले जात असल्याचं चित्र सध्या तरी आहे. त्याचं काय आहे की लोकसभा निवडणुका तोंडावर आलेल्या आहेत. निवडणुकीत काय होणार हे या देशातल्या काँग्रेससह सगळ्याच छोट्या मोठ्या पक्षांना माहिती आहे. आपली अनामत रक्कम राहते का जाते याची चिंता या सगळ्यांना लागलेली असताना वातावरण कलुषित कसं करायचं, काय केल्यानं ते होईल याची चांगली जाण असलेले नेते आता हा रडीचा डाव खेळत आहेत. महाराष्ट्रामध्ये गेल्या काही दिवसांपासून ते आपण बघतच आहोत. पण अशातच एक मुस्लिम समाजाचा नेता उठतो काय आणि मुस्लिम समाजाला सांगतो काय की तुम्ही पंतप्रधान Narendra Modi यांच्याबद्दल सकारात्मक विचार करून निवडणुकीत पंतप्रधान Narendra Modi यांना साथ द्या, असं आवाहन त्यांनी केलेलं आहे. म्हणजे एकीकडं इतकं विचित्र चित्र असताना मुस्लिम समाजाच्या नेत्याला मानावंच लागेल की त्यांनी भविष्याचा विचार करून देशातील मुस्लिम समुदायाला असं आवाहन केलेलं आहे. ऑल इंडिया मुस्लिम जमातचे राष्ट्रीय अध्यक्ष मौलाना मुफ्ती शहाबुद्दीन रजवी बरेलवी यांनी छत्तीसगडमध्ये बोलताना मुस्लिम समाजाला स्पष्ट सांगितलं की पंतप्रधान Narendra Modi यांना विरोध करून काही उपयोग नाही. Narendra Modi यांच्याबद्दल सकारात्मक विचार करून त्यांना साथ देण्याचं आवाहन त्यांनी केलेलं आहे. काही वर्षांपासून बारकाईनं बघितलं तर राजकीय पक्ष हे धर्मनिरपेक्षतेच्या नावावर मुस्लिम समाजाला निवडणुकीत वापरून घेते. म्हणजे मुस्लिम समाजाचा कसा वापर करायचा, मुस्लिम समाजाच्या मनामध्ये कसं विष पेरायचं, हाच प्रकार हे धर्मनिरपेक्ष म्हणून घेणारे राजकीय पक्ष करत आलेले आहेत. आणि याचा कसलाही विचार न करता या देशातील मुस्लिम समाज केवळ आणि केवळ धर्मनिरपेक्षता हा एकच अजेंडा घेऊन, झेंडा घेऊन पंतप्रधान Narendra Modi यांचा विरोध करत आहे. गैरसमजुतीमधून मुस्लिम समाजाला मोहरा बनवलं जातंय. त्यामुळं असं वाटू लागतं की केवळ मुस्लिम समाजच Narendra Modi यांना विरोध करत आहे. केवळ विरोध करून मुस्लिम समाजाला आत्तापर्यंत कसलाही फायदा झालेला नाही आणि भविष्यात तो होईल असं अजिबात वाटत नाही. असं मी नाही तर ऑल इंडिया मुस्लिम जमातचे राष्ट्रीय अध्यक्ष मौलाना मुफ्ती शहाबुद्दीन रजवी बरेलवी यांनी सांगितलेलं आहे. निवडणुकीत आपली पोळी भाजण्यासाठी कशा पद्धतीनं अल्पसंख्याक समाजाला काही गोष्टी सांगितल्या जातात, त्यांच्या मनामध्ये कशी भीती निर्माण केली जाते हे आपण बघत आलेलो आहोत.
अल्पसंख्याक म्हणजे केवळ मुस्लिम समाज असं नाही, तर या देशामध्ये संख्येने जे अल्प असलेले आहेत अशा सगळ्या समाजाला की त्यातल्या त्यात आणि शैक्षणिक आणि आर्थिक मागास असलेल्या लोकांना अशा पद्धतीच्या भूलथापा दिल्या जातात आणि अत्यंत सरळमार्गी, भोळसट आणि राजकीय छक्केपंजे माहिती नसलेला हा समाज अशा भूलथापांना बळी पडतो. आता परिस्थिती सुधारलेली आहे. माहिती आणि तंत्रज्ञानाच्या युगात प्रत्येकाच्या हातात आज मोबाईल आहे. देशात देशाबाहेर घडलेली प्रत्येक घटना आज आपल्याला लगेच कळते. तसंच झालेले निर्णयसुद्धा आपल्याला लगेच समजतात. त्यामुळं लोकांना गंडवून गमजा बघत बसण्याचे दिवस आता संपलेले आहेत. त्यामुळं खोटं नाटं बोलून चुकीच्या गोष्टी आता सांगता येत नाहीत, कारण प्रत्येक गोष्ट आता इंटरनेटवर उपलब्ध आहे. तर काय करायचं, तर धर्मामध्ये जातीमध्ये भांडणं लावायची, कारण प्रत्येकाला आपला धर्म जात ही प्रिय असते, ती आपली अस्मिता असते. याचा आधार घेऊन विचित्र गोष्टी पसरवल्या जातात आणि काही लोक त्याला बळी पडतात आणि वेळ गेल्यानंतर ते त्यांच्या लक्षात येतं. कारण या देशात संविधानानं देशातील श्रीमंतातल्या श्रीमंताला जो मताचा अधिकार दिलेला आहे तोच अधिकार गरीबातल्या गरीबाला सुद्धा दिलेला आहे. प्रत्येकाला एकच मत देता येतं, त्यामुळं मत देताना याचा विचार होणं आवश्यक आहे. जातीच्या आणि धर्माच्या नावावर मतांची विभागणी होऊन उपयोगच नाही, असंच ऑल इंडिया मुस्लिम जमातचे अध्यक्ष मौलाना मुफ्ती शहाबुद्दीन रजवी बरेलवी यांना सांगायचं आहे. त्यामुळं त्यांनी या देशातील मुस्लिम समाजाला आवाहन करताना पंतप्रधान Narendra Modi यांना विरोध करू नका असं स्पष्टपणे सांगितलेलं आहे. कारण त्यांनाही हे समजलेलं आहे की देश बदलतोय, आज जगातील इतर देशांचा भारताकडे बघण्याचा दृष्टिकोन बदललेला आहे. अहो फार जाऊ द्या, शेजारच्या पाकिस्तान या देशात असलेली अराजकता जी निर्माण झालेली आहे ती बघितली, तिथली महागाई वाढलेली आहे, सामान्य गरीब कामगार या वर्गाला तिथं जगणं कठीण झालेलं आहे. तिथले लोक पंतप्रधान Narendra Modi यांचं गुणगान गाताना आपल्याला समाज माध्यमांवर सहज बघता येईल. बाकी जगातली इस्लामिक राष्ट्र जी आहेत त्या राष्ट्रांचे जे प्रमुख आहेत ते Narendra Modi यांच्याबद्दल काय बोलतात आणि त्यांचे आणि मोदींचे संबंध कसे आहेत, ते कसं ठेवतात, हे वेळोवेळी आपल्याला दिसून आलेलं आहे. Narendra Modi यांनी जे स्वप्न विकसित भारताचं बघितलेलं आहे ते पूर्ण करण्यासाठी या देशातील सामान्य लोक देशाच्या कारभाराच्या चाव्या पुन्हा Narendra Modi यांच्याच हातात देणार आहेत. ही काळ्या दगडावरची पांढरी रेघ आहे. त्यामुळं अनेकांच्या पोटात गोळा उठलाय, जळजळ मळमळ बाहेर येऊ लागलेली आहे. भविष्यात सुद्धा हे होणारच आहे. याची चाहूल लागताच मौलाना मुफ्ती शहाबुद्दीन रजवी बरेलवी यांनी योग्य असं विधान केलं असं इथं म्हणावं लागेल. केवळ मुस्लिमच नाही तर अन्य समाजानं सुद्धा याकडं गांभीर्यानं लक्ष देण्याची गरज आहे.
महाराष्ट्रात सुद्धा असं करण्याचा प्रयत्न होऊ शकतो, कारण गेल्या अनेक वर्षांपासून याच आधारावर राजकारण केलेल्या डोलीदार नेत्यांची इथं कमी नाही. त्यामुळं सावधगिरी बाळगण्याची गरज निर्माण झालेली आहे. तूर्त इथंच थांबतो. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला ते आपली प्रतिक्रिया नोंदवून जरूर कळवा. व्हिडिओ आवडला असल्यास तो लाईक करा, शेअर करा आणि आमचं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.